तर नमस्कार मंडळी, मी रोहित स्वागत करत आहे आपल्या आरवीज ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहोत मिरज आणि सांगलीमध्ये ganesh murti बुक करण्यासाठी मामातांची, आणि आपली मूर्ती बुक करणार आहेत पप्पा, त्यामुळे मी काही लक्ष दिलं नाही मूर्तीकडे. आणि डेकोरेशन फक्त चालू आहे दररोज. डेकोरेशनचा व्हिडिओ गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे 18 तारखेला येणार आहे. आणि सांगलीमधून डेकोरेशनचं साहित्य पण घ्यायचं आहे, त्यासाठी चला मग सांगलीमध्ये मिरजमध्ये ganesh murti मंडप झालेले आहेत सगळ्याच तयार. हां, हे गट महागणपती जाधव सिजनल स्टोअर कुठली ये हो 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 कळतंय. पार्वती मूर्ती एक नंबर आहे. भारी आणल्यात मूर्ती आणि त्यांचं वेगळंच आहे चेहरा. हां, सगळ्यात तसं आहे. नाही चेहरा लोक हो हो ते होतं काय आपल्याकडे एकदा बालाजी. हो हे सिल्वर
ती पण का घरची
दादा, ह्याची प्राइस काय? 4.5.
त्या दोन पैकी एक.
आता चाललो आहोत आम्ही सांगली. इथे डेकोरेशन जरा सामान घेऊया नाही आणि चांगली मूर्ती दिसली तर बघूया,
होय चालतंय.
कारण आमच्या इथं आता मिरजमध्ये ठरलंयच एक मूर्ती आता घ्यायचं, तरी पण मिरज सांगलीमध्ये बघू आता, चांगलं मिळालं तर बघू नाही, स्वस्तात मस्त मामा खुश.
होय चालतंय की, चालतंय चालतंय.
अरे काय मूर्त्याच नाहीत कुठं आयुष्यात, काय थांब थांब जाऊ दे. बघा कुठं नाही तिथं गाडी लावायला चालत या, तेवढंच मजा करा.
होलसेल. हां बरोबर.
दाखवायचं
आणि वारणा बँकेत पण आहे कॅशियर.
कुठं जायचं याला, तिथे इंडिकेटर नाही काय बघण्याचं, असंच फिरवायचं चालायचं. कुठे आता डिओच्या बाजूला डिओ. हां थांबव हळू.
ए त्याची देऊन घेऊन जाईल.
<laughs> त्याची डिओ म्हणून घेऊन झाली काय किती आहे अरे, अजून पुढे जायचं आहे तुला, नंतर अडचण होते रे. लाव इथं ऑन कर.
कशाला लागणार रे?
नाही तिथं लिहिलंय वर असतो, हे विचार बघितलं. तेच कापूस आहे ना ते,
हां हां तसलंच की, तेच की. 400 विचार.
हेच आहे ना कापूस ते,
हेच हेच की.
विचार त्याला कापूस
धुरासाठी करणार काय, कशासाठी काय ढग ढग दाखवणार मग?
धुरासाठी त्याच्यात नाही येणार बाहेर.
मग त्यापेक्षा हेच घ्यायचं रे. कणसाचे ते हे असतं ना मी माग.
हां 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 कार लागल्या त्या बाजूला होलसेल आला त्याकडे आहे.
आहे की.
कितला पॅकेट दिसतो विचार नुसता याची विचार एक डेकोरेशनसाठी आहे, डेकोरेशनसाठी हे वॉटरप्रूफ आहे वाटतं. हां
पाण्यात ठेवलं पोरं. आमच्यात आहे ते जुनं वापरतोय, हे नवीन घ्यावं मला लावलंय, नवीन घेतो.
काय घे विचार
कापडच की अंतरायला उगाच ते हे होतंय. ते जुनं किती वर्ष झालं मग वापरतो मी ते, काय घाण पाहिजे का नाही गणपती मूर्तीच्या खाली अंतरायला.
कशाचं कसलं हे असलं
हा बघून या, चल फिरून या, येताना घेऊया. घ्यायचं झालं तर काय गाडी घ्या.
तुला म्हणाला किती विचार विचार किती
कसं आहे 100 रुपये मीटर.
200 मीटर किती लागणार तुला?
मीटर मीटर केवढे येते त्याच्यासारखं आहे ना ते.
मीटर रे, 1 मीटर रे. होय मग काय
अरे ते 200 जाईनात का पण खतरनाक हो. ही भारी गुलाब, हे जांभळं, हे ब्या.
ते भारी दिसतात बघ.
हा ही भारी वाटतात.
होय
अरे थर्मोकॉल पाहिजे कसं पाहिजे मागं कसं चिटकवणार कसं
मग चिटकून कसं तू थर्माकोलच पाहिजे, नाही तर ह्यात मग हे असलं घेतलं पाहिजे, ह्यात घालता येते.
काय करायचं?
असलं दोन घ्यायला पाहिजे मग तुला.
होय
ते 20पर्यंत ठरव.
काय करायचं काय?
हे मीटरने विकतात हे लाईटिंग, हे लाईटिंग मीटरने विकतात.
हे लाइटिंगचं आहे सगळं. होय
हे घे हे.
इचलकरंजीला जायचं आहे. ते कापड घेऊया की 200 रुपयाला देतील मीटर.
आणि इचलकरंजी जायला किती खर्च होते?
ते एक 50 रुपये.
<laughs> 50 रुपये म्हणा.
होय सगळ्यात पडतंय.
पांढरं लाईटिंग आहे ना नक्की?
माझ्याकडे आहे की
पांढरा का पिवळा आहे? दोन्ही पिवळे पण चालतात.
पांढरा आहे, पांढरं.
मग ते कापसच घेऊया 80 रुपये.
हा ते घेऊया.
बरोबर.
कुठं आहे?
हे रे हे लाईटिंग हे भारी आहे की नाही?
हा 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 हे होय.
हां हां हे भारी वाटतं एवढंच. पण लावणार कसं तू? ते घ्यायला लागणार असं गावताचं, नाही तर थर्माकोल पट्टी असते.
नाही थर्माकोल पट्टी हे असल्या मग किती घ्यायला लागेल?
एक एक काय करणार तू? पाठीमागं गोल करणार
मागं पूर्ण लावणार मी, सगळीकडे भरून टाकणार आहे या असल्यानं.
मी तर
ते किती येतं त्याच्यात?
12 असेल, 12 12
12 असतात का? किती रुपयाला पॅकेट आहे? 60 रुपये.
60 रुपये. हे मोठे पॅकेट आहे या हॉटेलवाल्याकडे.
काय ते बघूया
हे फुलं ह्याला लावा चालतील ना?
असं
चालतंय की त्याला काय चालतं.
हां पाठीमा साईडला.
त्याला लावायचं नसतात ते नुसता बॅकग्राऊंड असते मग.
हां तेच की, ह्यालाच फुलं ती लावली तर दिसेल चांगलं.
मोठं दिसणार
बाहेर दिसते.
आपल्याला काय तर गणपतीला लागतातच की. पाकू घेऊया एक कुठलं तर चांगलं.
हां मग कुठलं पक्कुक हे काय असतं? कुठलं म्हणालायस?
हा
कसलं लाईटिंग येणार आहेस तू?
पाकूक रे, बंद चालू बंद चालू होते.
असले का ओरिजिनल नाही का असं आहेत ना?
हे आहेत माझ्याकडे, हे आहेत. काय करायचं?
ठीक आहे.
कितीला आहे? कितीला आहे? 150.
150. ह्याचा रेट बघितलास काय? 160, 100. कितीला ते?
300 रुपयाला 50 फुलं.
हे मोठं फुल येतात आता काय बारके.
ते
हे 10 आणि पांढरे 10 घेणार आहेस का तू?
हां
उचल एक.
एक मिनिट जरा सारखं तुम्हाला व्हाईट पाहिजे आहे ना?
हां व्हाईट पाहिजे.
हे घ्या. किती पाहिजे आहे अजून?
10 आता 4 पाहिजे.
दोन.
आहे येतं माल तुझ्याकडे.
हा अरे याला पानं लागणार असली राहू दे. हे नाही विदाउट पानाचं
चल राहू दे.
हे भारी आहे.
हे भारी वाटतं गोल.
किती किंमत बघ त्याची.
4100.
हां, असं होणार आहे तुझं.
असं होणार ते.
हे आपण तिथं बघितलं ना, रेट लिहिलं नाही ते.
हा. नादच आहे. फिनिशिंग आणि ते बघ कसं टॉपच आहे, टॉप क्लास आहे बघ.
ओके,
बघ की बघ की.
इथंच यायला सांगतो त्यांना.
कसला रे.
हे आपण म्हणलं ना तसं
खतरनाकच आहे सर. ते
प्राईज महत्वाची ना.
असू दे, 4.5 पैसे जास्त आहे.
हे थोडंसं इकडेच राहिली बघायची.
पुण्याच.
अरे बघ की खुळ्या. हां,
होय, ते मागचं म्हण.
कसली मूर्ती आहे.
मागं बघ.
कलर काम बघितलंस काय याचं?
हा, आहे की नाही?
याला म्हणतात कलाकारी. सोंडेवर बघितलंस काय? <laughs>
मापाचा आहे तो. काय कुठला?
हां, समोरचा कसलं दिसते सगळ्यात उठून मेन माणूस दिसतो.
होय.
2 नंबर.
हा.
हे सोडलं. हे घे मूर्ती. या गाडी आता फोर व्हीलर घेतला गेला.
बोल वाटतं.
फोर व्हीलर घेतला गेला.
हो.
चांगलाच. नाही तर पप्पांना बोलून घे की आले असतील तिथं. बोलून घे पप्पांना.
वा.
हे पण चालते मस्त नाही.
होय. पाठ खरं मोठं वाटत नाही का? राहू दे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. एवढं बारकं तुला कुठं नाही. हे बा
जरा बघू मी जरा तुला फोन करतो मी जातो.
मूर्ती बाहेर म्हणजे मूर्ती आहे. शाडूची मूर्ती आहे बघ. त्यांचं पण काम भारी आले.
होय.
शाडूची मूर्ती
काम जबरदस्तच केलं सोड. खतरनाकच केलं ते.
वेगवेगळ्या कलर वेगळंच हो. हां,
होय.
सगळ्यात वेगळं आहे नाही जरा.
वेगळं.
हे कलर काम आहे मुक्ताचं.
कुठला?
त्याच्या मागची आहे की नाही, उंदरावर ते उंदरावर महाग आहे 3000 रुपये. ते बॅक साईडची जी आहे मूर्ती ते ठरवून टाक, 500 रुपये दे उद्या.
हां. हां.
बुक करून टाक ॲडव्हान्स देऊन.
होय.
मूर्त्या घ्यायचं सांगली.
सांगलीतून घ्यायचं. बुक झाली तुझं मनात मनात बुक झाली काय? आता फक्त पैशाने बुक व्हायचं आहे काय? मनात बुक झाली मूर्ती, आता फक्त पैशाने मूर्ती बुक होणार आहे पाटलांची.
घरचं घ्यायचं नाही आता,
आता
घ्यायचं कुठनंच.
पहिला मामाला विचारलं पाहिजे कुठलं घ्यायचं. मग उद्या मामाला घेऊन ये आणि ठरवून टाक. आमचं दोन आहे, आलू टिक्की दही घालून. कुठलं पण चाट असं दही लागतेच का? Thank you, धन्यवाद. हे कुठलं चाट? आलू टिक्की चाट.